माझं नाव पांडुरंग वाघमारे आहे. मला सगळे माझे मित्र आहे ना पांड्या पांड्या म्हणून बोलवतात. मला इंस्टाग्राम फेसबुकवरती ना मुजरा करायला आवडते आणि ना के टी एम गाडी चालवायला आवडते. आणि मला आहे ना दहावीमध्ये ना एकोणचाळीस टक्के पडले. बघा जरा ह्या पांड्याकडं, दहावीमध्ये असताना मुजरा करायचा शिकला हा इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती. आदर्श घ्या जरा. नेक्स्ट. माझं नाव गोटूजी आपटे आहे आणि माह्यावाले मित्र मला आहे ना गोट्या गोट्या म्हणून हाक मारते. <laughs> सर माहिती नाही खरंच गोट्या म्हणते. मला बिडे फुकायला आवडते, तंबाखू चोळायला आवडते, सिनेमा पाहायला आवडते आणि अभ्यास करायला बी आवडते. सर याला विचारा ना दहावी कसं पास झाला म्हणून. सांग रे सगळ्यांना दहावी कसं पास झाला. Sir eighty KT. <laughs> Sir लघवीला जाऊन येऊ का? पहा सगळे पहा, लघवीला जायचं असलं तरी विचारून जातो. आदर्श घ्या जरा काही. नेक्स्ट. माझं नाव कमलेश दियाडे. मला डीजे वाजवायला आवडतो, मला नागिन गाण्यावरती डान्स करायला आवडतोय. आणि कसं आहे ना शेट, स्टेटस ठेवून आहे ना लोकांना ज्ञान द्यायला आवडते. आणि मला आहे ना दहावीमध्ये ना बावन्न टक्के होते.
माय येऊच आहे का तो शेटवाला? त्याच्या इंस्टाग्रामवर लगेच व्हिडिओ पाहिले मी. नुसता कसाही ना सेट कसाही ना सेट करत राहतोय, नुसताच पकवतोय लोकायला.
सर शी करायला जाऊ का सर? अरे आदर्श घ्या रे गाड हो, पा शी करायला पण जायचं म्हणलं ना ते विचारून घेतोय. नेक्स्ट.
माझं नाव अरुण आहे. माझे मित्र सगळे मला बापू, सोना, टुन्नू मुन्नू म्हणतात. केक मर्डर आणि तेरा जुलै, पापा की परी आणि मा की लाडली, K T M lover with A T M. मला मैत्रिणीसोबत दारू प्यायला आवडतं, केसातल्या उवा काढायला आवडतं, चिवडा खायला आवडतं आणि रहमानचे गाणे ऐकायला आवडतं, पोरायचे नंबर ब्लॉक करायला आवडतं. अं, अजून काय आवडतं ग बबले मला? तुला काय आवडतं मला काय माहिती का? आणि सांग, पोरायचे खिसे खाली करायला आवडतं. बस झालं सर. दहावीमध्ये मला सत्तेचाळीस टक्के होते.
सर कावापासून मला लागेल, जाऊ द्या ना सर. बघा बघा याला म्हणतात कावापासून त्याला लागेल, पण तो आहे ना अजून मला विचारतोय. आदर्श घ्या जरा, आदर्श घ्या. तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.